आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच संतोष देशमुख हत्या प्रकरणातली एक ताजी अपडेट आहे, ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. त्यामुळे बीड जिल्ह्यातील पोलीस दलात मोठे बदल करण्याची मागणी जोर धरते आहे. बीड पोलीस दलात एकाच जातीय प्रवर्गातील अधिकारी आहेत, त्यामुळे बीड जिल्ह्यातील पोलीस दलात सरकारनं 2022 साली बनवलेल्या बिंदू नामावलीनुसार अधिकारी आणि कर्मचारी वर्गाची पोस्टिंग केली पाहिजे, अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे. याआधी SITतील काही अधिकाऱ्यांबाबतही संशय सुरेश धस यांनी व्यक्त केला होता. बीड पोलीस दलात त्यांच्या मागणीनंतर मोठे फेरबदल होणार का याकडे आता लक्ष लागलंय. एकाच जातीय प्रवर्गातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बीड जिल्ह्यात अधिक असल्यामुळे न्यायाची अपेक्षा धरणं चूक असल्याचं धस म्हणतायत.
काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्ट मध्ये आहेत. विशिष्ट प्रवर्गाचे लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही, ते अ ब क ड मधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी तेच आहेत. त्याच्यानंतर मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले आणि SC STच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले. आणि हे असं झाल्यामुळं हे इम्बॅलन्स झालेलं आहे. हा इम्बॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही.
सुरेश धस यांची मागणी नेमकी काय, त्यांच्या मागणीचा काय अर्थ निघतो या विषयी बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी आहे. राहुल, सुरेश धस यांनी जी मागणी केलेली आहे पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे, त्या मागणीचा नेमका अर्थ काय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यात एकाच जातीय प्रवर्गाचे अधिकारी अधिक असल्याचा ते दावा करतायत, साधारण प्रमाण किती आहे आणि कोणता तो प्रवर्ग आहे?
हे सत्यता आहे विनोद, आणि मुख्यत्वे वंजारी समाजाचेच तिथे अधिकारी अगदी तहसीलदार पदापासून ते जिल्हाधिकारी पदापर्यंत होते. हा आजचा आरोप नाहीये. ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला दीपा मुंडे मुधोळकर या जिल्हाधिकारी होत्या आणि त्याबरोबरच RDC किंवा तहसीलदार असतील हे वंजारी समाजाचे होते. आणि हा जो भाग आहे तो भाग आता ह्या संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणाच्या चौकशीच्या निमित्ताने पुन्हा एकदा सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांची भेटून चर्चेला आणलाय. कारण ही गेल्या अनेक वर्षापासूनची बीड जिल्ह्यातली चर्चेची गोष्ट आहे की बीड जिल्ह्यामध्ये खास करून वंजारी समाजाचेच अधिकारी कसे येतात.
आणि तो जो धागा त्यांनी पकडलाय तो खरं म्हणजे बिंदू नामावली काय, तर बिंदू नामावली ही शासकीय सेवेमध्ये जेव्हा भरती केली जाते त्यावेळेला प्रत्येक प्रवर्गासाठी रिझर्व्ह अशा जागा असतात आणि बिंदू नामावली प्रमाणेच त्या त्या रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार भरले जावेत अशी अपेक्षा असते. मग शासकीय शाळा असतील किंवा अनुदानित शाळा असतील, त्याचं एक उदाहरण म्हणून आता बीडच्या कॉन्टेक्स्टमध्ये सुरेश धस हे सुचवू इच्छित आहेत की खुल्या प्रवर्गातल्या जागेवरती सुद्धा बिंदू नामावली टाळली, त्या ठिकाणी वंजारी समाजाचा कुणीतरी अधिकारी आणला, किंवा SC असतील किंवा ST असतील प्रवर्गातल्या जागा, या ठिकाणी अशा पद्धतीनं वंजारी समाजाचंच सगळं प्रशासन असल्यामुळं वाल्मिक कराडचा जो संदर्भ आता त्यांनी दिला की गडचिरोलीवरून एक अधिकारी आणला आणि त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून तिथे व्यवस्थापन केलं गेलं. आणखीन एक आहे, प्रकाश सोळंकींनी 2 दिवसापूर्वी माध्यमाशी बोलत असताना ज्या वेळेला धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यात पालकमंत्री 4 वर्षासाठी होते, त्या काळामध्ये वाल्मिक कराड यांच्याकडे सगळा पदभार दिला आणि सगळे अधिकार त्यांना दिले आणि
राहुल कुलकर्णी यांच्याशी आपला संपर्क नीटसा होत नाहीये, मात्र सुरेश धस यांनी आपली मागणी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. बीड जिल्ह्यात एका प्रवर्गाचं, एका जातीय प्रवर्गाचं प्राबल्य आहे अधिकाऱ्यांमध्ये, त्यामुळे हे असे गुन्हे घडतायत किंवा अशा गुन्ह्यांना उत्तेजन मिळतंय का किंवा गुन्हेगारांना प्रोटेक्शन दिलं जातंय का, अशा स्वरूपाचा एक संशय त्यांनी अप्रत्यक्षरित्या व्यक्त केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या मागणीनुसार आता बिंदू नामावलीनुसार नियुक्त्या होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे, वंजारी समाजाचं प्राबल्य प्रशासनामध्ये अधिक असल्यामुळे हा सगळा प्रकार घडतोय का, अशा स्वरूपाचा संशय त्यांनी या माध्यमातून व्यक्त केलेला आहे.